विधानसभा निवडणुकीला अवघे दोन महिने बाकी असताना सर्वच राजकीय पक्ष आता जोरदार तयारीला लागले आहेत. त्यातच आपल्याला तिकीट मिळावं यासाठी इच्छुकांनी पक्षश्रेष्ठींकडे फिल्डिंग देखील लावली आहे. या निवडणुकीत भाजपकडून सर्वाधिक इच्छुक उमेदवार असतील. आपल्यालाच तिकीट मिळालं असा दावा करत काही लोक प्रचाराला देखील लागलेत. पण अजून महायुतीमध्ये कोणाच्या वाट्याला किती जागा येणार, त्यात कोणता मतदारसंघ कोणत्या पक्षाला मिळणार हे अजूनही स्पष्ट नाहीये. त्यामुळे आपलं तिकीट पक्कं आहे असा दावा करणाऱ्यांना भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या एका विधानामुळे ब्रेक लागलाय. बावनकुळे यांनी नेमकं काय विधान केलंय त्या संदर्भातली ही बातमी. चंद्रशेखर बावनकुळे नक्की काय म्हणाले ते आपण जाणून घेऊया. भाजपमध्ये अजून तरी कोणाचीही उमेदवारी कन्फर्म झालेली नाही. कोणाला उमेदवारी द्यायची याचा निर्णय पक्षश्रेष्ठी बैठकीत घेतील असं बावनकुळे यांनी म्हटलंय. त्यामुळे अनेक इच्छुक उमेदवारांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालाय. वर्धा जिल्ह्यातील आर्वी व धामणगाव या दोन विधानसभा क्षेत्रांचा आढावा चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतला. वर्ध्यात आले असता त्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधून असलेल्या अनेक इच्छुक उमेदवारांना कडक शब्दामध्ये इशारा देखील दिला. लोकसभा निवडणुकीमध्ये अपयश आलं, त्यामुळे प्रत्येक बूथवर मतांची संख्या कशी वाढेल या दृष्टीने प्रयत्न करा. त्याच दृष्टीने विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीला लागायचं आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आता प्रत्येक बूथवर जाऊन मतं वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत असा सल्लाही बावनकुळे यांनी या बैठकीत दिला. आर्वी विधानसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार केचे व फडणवीस यांचे विश्वासू सुमित वानखेडे असे दोन प्रबळ दावेदार आहेत. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या आढावा बैठकीनंतर अनेक प्रश्न निर्माण झालेत. त्यांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर कोणाला उमेदवारी मिळेल याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. प्रत्यक्ष मतदारापर्यंत जाऊन पोहोचत काम करण्यापेक्षा पक्षातर्फे बैठकाच अधिक होत आहेत. त्यामुळे त्यातच जास्त वेळ जातोय. या बैठका कमी करून प्रत्यक्ष काम करण्यास कार्यकर्त्यांनी वेळ द्यावा असं मत यावेळेला बावनकुळे यांच्यासमोर काही पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलं. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार होतं. एकनाथ शिंदे आणि चाळीस आमदार उद्धव यांची साथ सोडून बाहेर पडले. भाजपने त्यांच्यासोबत सत्ता स्थापन केली. त्यानंतर सरकार व्यवस्थित चालू असताना भाजपने राष्ट्रवादीला सोबत घेतलं. लोकसभा निवडणुकीमध्ये तिन्ही पक्षांमध्ये जागा वाटपावरून बरेच मतभेद झाले होते. त्याचा फटकाही महायुतीला बसला. आता विधानसभा निवडणुकीमध्ये जागा वाटप करताना, उमेदवारी देताना याच आव्हानांचा सामना भाजपला करावा लागणार आहे.